फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. त्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता 11 जिल्ह्यात सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्याही क्षणी आता महिलांना मेसेज येणार, पण लाडक्या बहिणींसाठी अत्यंत धक्कादायक बातमी समोर आली. फेब्रुवारीचा हप्ता आता सर्वच महिलांना मिळणार नाही. आठव्या हप्त्यासाठी या महिला आता अपात्र ठरणार आहेत. कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांचा आता फेब्रुवारीचा हप्ता बंद केला जाणार आहे? लगेच पहा. आज कोणत्या 11 जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता जमा होईल, त्या जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का? लगेच पहा. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली योजना चालू राहावी, तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आता तुम्हालाही बाद केलं जाऊ शकतं. सर्व ताईंनी, माता भगिनींनी कान उघडे ठेवून ही माहिती ऐकायची आहे, कारण की फेब्रुवारी पासून पुढचे सर्व हप्ते आता या महिलांना मिळणार नाही. कोणत्या महिला आठव्या, नवव्या, दहाव्या म्हणजे इथून पुढच्या सर्व हप्त्यांसाठी अपात्र ठरणार आहेत, याची यादी देखील राज्य शासनाकडून जाहीर झाली आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर आता वाटत असेल की आता इथून पुढचे हप्ते मिळवायचे असेल, तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, कारण की आठवा हप्ता आता सर्व महिलांना मिळणार नाही. आता या महिला अपात्र ठरणार आहे. 11 कोणत्या जिल्ह्यात आज हप्त्यांचे पैसे येणार आहेत, सोबत 3 योजनांचे पैसे लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. त्या योजनेमध्ये तुमचा नंबर लावायचा असेल तरी हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000, तर एका योजनेचे तब्बल 10,000 रुपये देखील तुम्हाला आता मिळणार आहे. 12 तासात पैसे जमा करण्याचे आदेश मिळालेले आहेत. पण त्यातच एक धक्कादायक बातमी समोर आली. 4 ते 5 बाबीनुसार आता महिलांना बाहेर काढला जाणार आहे, महिला बाद होणार आहे. कोणत्या महिलांना इथून पुढे हप्ता भेटणार आणि कोणत्या महिलांना हप्ता भेटणार नाही याची माहिती, याची न्यूज TV9, साम टीव्ही आणि सकाळ न्यूज पेपर मध्ये सगळीकडे ही बातमी आलेली आहे. तुम्ही देखील ती ऐकली असेल. आता अशा महिला असणार आहे की ज्यांचा इथून पुढे हप्ता बंद केला जाणार आहे. जर तुम्हाला आता असं वाटत असेल की तुमचा हप्ता सुरू राहावा, तुमचा हप्ता बंद नाही व्हावा, तर त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे, कारण की महिलांनी आता जागृत व्हायचं आहे, समजून घ्यायचं आहे नेमकं काय होणार आहे. आता इथून पुढे कोणत्या 5 बाबीनुसार महिलांना आता बाहेर काढलं जाणार आहे याची माहिती खुद्द आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. पत्रकारांशी बोलताना महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे या देखील म्हणाले आहेत. त्यांनी देखील या 5 बाबींचा त्या ठिकाणी उच्चार केलेला आहे.
तेही आम्ही पुढे सांगून समजून दाखवणार आहोत. पण ज्यांना अजून जानेवारीचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता, मागचे हप्ते मिळाले नाही, संक्रांती बोनस मिळाला नाही, दिवाळी बोनस मिळाला नाही, ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी देखील शेवटचा उपाय सांगणार आहे. पण सगळ्यात आनंदाची बातमी की फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबर तुम्हाला 3 योजनांचे पैसे मिळणार. एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000, तर एका योजनेचे तब्बल 10,000 रुपये 12 तासात मिळणार. या योजनेत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचंय याची माहिती व्हिडिओमध्ये अंतर्भूत केली आहे. व्हिडिओ सोडू नका, आमची तुम्हाला विनंती आहे, जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ पाठवा, कारण की आता 8वा हप्ता सुरू झाला, पण तो आता तुम्हाला मिळणार की नाही याविषयीची माहिती आता समजून घ्या. 4 ते 5 प्रमुख बाबी आहेत की ज्यामुळे तुमचं लाडकी बहीण योजनेतून नाव रद्द होऊ शकतं. एका जरी बाबीमध्ये, एका जरी अटीत तुम्ही बसलात तर तुमचं नाव रद्द होऊ शकतं. सगळ्यात आधी आदिती तटकरे मॅडम या बाबींविषयी काय म्हणाल्या ते एकदा समजून आणि लगेच तुम्हाला 3 नव्या योजना कोणत्या आहेत आणि ज्याचे पैसे मिळवण्यास नंबर लावण्यासाठी काय करायचंय ते समजून घेऊ. पहा काय म्हणाले आदिती तटकरे मॅडम.
आम्ही 5 बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ केलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी 2 वेळा अर्ज दाखल केले होते किंवा 2-3 वेळा अर्ज दाखल केले होते अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चार चाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
पहा, हमी पत्रामध्ये जे नियम होते, ज्या अटी होत्या त्या तशाच आहेत, त्या अटीमध्ये कुठलाही बदल नाही. पण त्या अटीनुसार तुम्ही त्या अटीत जर बसले नाही तर तुमचंही नाव रद्द करण्यात येणार आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट, आता लक्षपूर्वक ऐका, तुमच्यासाठी काय उपाय आहे. आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांचा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे त्यांनी लक्षात घ्या, ज्यांचा फॉर्म पेंडिंग मध्ये आहे, आता पेंडिंग मध्ये ज्यांचा फॉर्म असणार आहे त्यांना अजूनपर्यंत एकदाही पैसे आले नसतील तर त्यांना आता पुढचे हप्ते आता मिळणार नाही, कारण की फॉर्म आता पेंडिंग असेल तर तो पेंडिंगच राहणार आहे. 100% त्यांचे हप्ते बंद होऊ शकतात. दुसरी गोष्ट जी आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की जर ज्या महिला अशा आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेत आहे, खूप महत्वाची बातमी आहे बघा, इतर योजनांचा लाभ म्हणजे संजय गांधी निराधार, PM शेतकरी योजना, नमो शेतकरी योजना अशा योजनांचा लाभ घेत आहे, तर अशाही महिलांचे जे आहे तर ते लाभ त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. तर अशी ही माहिती आता आपल्याला मिळालेली आहे. सोबतच तिसरी मोठी बातमी की आता 3 योजनांचे पैसे मिळणार आणि 11 जिल्ह्यात 8वा हप्ता सुरू आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का लगेच पाहून घ्या. पण सगळ्यात मोठी बातमी की 3 योजना कोणत्या, एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे 10,000 तुम्हाला तब्बल मिळणार आहे. खूप महत्वाची बातमी असणार आहे. पण दुसरी जी बाब आहे लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुमचे हप्ते बंद होऊ शकतात. ती बाब म्हणजे तुमच्या उत्पन्नात वाढ झाली आहे का? बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांचं वार्षिक उत्पन्न त्यांच्या कुटुंबांचं वाढून गेलेलं आहे. 2.5 लाखाचं लिमिट आहे. 2.5 लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न गेलं असेल त्या ठिकाणी या मागच्या वर्षामध्ये, तर तुमची ladki bahin Yojana बंद पडणार आहे. अशा स्वरूपाची बातमी देखील समोर आली आहे. अशा असंख्य महिला आहेत की ज्या स्वतःहून अर्ज करत आहे की आमचं जे उत्पन्न आहे ते वाढलेलं आहे, तर तुम्ही देखील तसंच करावं असं आवाहन देखील सरकारकडून करण्यात आलेलं आहे. तुमचं उत्पन्न जर वाढलं असेल, तुम्ही नोकरीला लागला असेल, तुमच्या घरात कुणी सरकारी नोकरीला लागला असेल, तुमचं उत्पन्न वाढलं असेल, कुणी फोर व्हीलर घेतली असेल, तर तुम्ही देखील अर्जंटमध्ये तुम्ही तो अर्ज भरून आम्हाला लाभ नको असंही कळवू शकता. तुम्ही कोणी आई असाल, मावशी, काकू असाल, कोणी असाल, तुमच्या घरात कोणी फॉर्म भरला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही योजना चालू राहावी असं वाटत असेल, कारण की आणखी 3 योजनांचे पैसे येणार आहेत. एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे तब्बल 10,000 मिळणार. आणि 11 जिल्ह्यात 8वा हप्ता सुरू झालाय. तुमचा नंबर जिल्ह्यात आहे का लगेच पहा. या ठिकाणी स्वतः आम्ही हे सांगत नाहीयेत, तर आदिती तटकरे मॅडम न्यूज पेपर मध्ये बातमी आहे, TV9 साम टीव्ही आहे, गोष्टी खऱ्या असतात आणि ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्याच आम्ही सांगत असतो. प्रत्येक ताईला फायदा व्हावा म्हणूनच आम्ही माहिती देत असतो, दररोज तुमची काळजी घेत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण की तुम्ही आता गोष्टी चेक करा. पहा, सगळ्यात महत्वाची बातमी अशी आहे की व्हिडिओमध्ये थांबू नका. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पहा, पात्र महिलांनाच आता इथून पुढे लाभ मिळणार आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, PM किसान सन्मान निधी, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, निराधार योजनेचा लाभ घेत आहे, तर त्यांच्या फॉर्म स्टेटसच्या पुढे म्हणजे जर आता तुम्ही जे लाडकी बहीण योजनेचं पोर्टल जर ओपन केलं, तिथे लॉग इन केलं, तर तुम्हाला तिथे असं देखील दिसणार आहे आता बघा की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे. दुसऱ्या कुठल्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर त्यामध्ये स्पष्टपणे आता लिहून येत आहे की तुमच्या नावापुढे की तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत आणि पुढच्या रकान्यामध्ये, पुढच्या कॉलम मध्ये लिहून येते, तर त्यामुळे तुमचं त्या ठिकाणी नाव आता कदाचित रद्द होऊ शकतं असे आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही कमेंट करायचं आहे की तुम्ही कोणत्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय का, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, कोणत्या जिल्ह्यामधनं तुम्ही बोलताय, कमेंट करा, कारण की आता 3 योजनांचे पैसे देखील आता तुम्हाला येणार आहे. कोणत्या 3 योजना आहेत आणि त्या 3 योजनांचे एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका योजनेचे 10,000 आता कसे मिळणार याविषयीची माहिती अर्जंटमध्ये आता समजून घेणार आहोत. आता 830 आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा ठराव मागच्या वर्षीच घेण्यात आला होता. आता यासाठी काही महिलांना पैसे मिळाले, आता तुम्हाला मिळाले असेल तर तुम्हाला एक गोष्ट अर्जंट करायची आहे, ती काय की लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला तुमच्या जी घरात असेल तर त्या महिलेला घेऊन जायचं आहे तुमच्या गॅस कनेक्शन, तुमचं जे गॅस डीलर आहे तिथे. तुमच्या घरात पुरुषाच्या नावावरचं गॅस सिलेंडर महिलेच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. त्यासाठी 3-4 दिवसाचा अवधी लागतो. ते ट्रान्सफर झालं की तुम्हाला गॅस सिलेंडर बुक करायचा आहे मोबाईलद्वारे, मिस कॉल देऊन करा किंवा तुमच्याकडे फोन पे द्वारे करा किंवा HP gas असेल, इंडियन गॅस असेल, त्यांच्या ऍपवरनं करा, ऑनलाईन बुकिंग करा. बुकिंग करून तो पैसे देऊन गॅस घरी घेऊन या. तो गॅस घरी घेऊन आला की डीलरकडनं ऑइल कंपन्या, तेल कंपन्यांना तुमचं नाव जातं आणि तेल कंपन्या आपल्या अन्न नागरी पुरवठ्याकडे तो नाव पाठवतात आणि लगेच त्या गॅस सिलेंडरचे पैसे 830 रुपये तुमच्या खात्यात येतात. आणि असे 3 सिलेंडरचे एका पाठोपाठ पैसे येतात, म्हणजे असे एका योजनेचे 2500 रुपये तुम्हाला मिळतील. दुसरी योजना आहे बघा, नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी योजना. तर यांचे दोन्ही योजनांचे 500-500, म्हणजे दर वर्षाला 6-6 हजार दोन्ही योजनेचे मिळतात, म्हणजेच एका महिन्याला 1000 रुपये. तर याचे 1000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या KYC check करा, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का तातडीनं चेक करून घ्या. हे जर चेक केलेलं असेल किंवा नसेल तर ते एकदा चेक करून घ्या आणि लगेच तुम्हाला त्याचे देखील पैसे आता मिळणार आहे. तिसरी आमूलाग्र क्रांतिकारी योजना, 10,000 रुपये देणारी योजना. तर ही केंद्र सरकारची योजना आहे, ही बँक खात्यावर योजना आहे. तुमचं जर जनधन खातं असेल तर जनधन खात्यावर मिळणारी ही योजना असून तुम्ही जर तुमचं आता काय करायचंय, तुमचं बँक खातं, बँक पासबुक घेऊन तुम्ही बँकेत जा आणि बँकेमध्ये जाऊन विचारा की आमचं खातं हे जनधन खातं आहे का. ते जर जनधन खातं नसेल तर ते जनधन मध्ये कन्वर्ट करून घ्या, ट्रान्सफर करून घ्या. आणि जर ते 6 महिने वापरलं तुम्ही तर त्यानंतर तुम्हाला केंद्र शासनाकडून 10,000 रुपयाचा ओव्हरड्राफ्ट मिळत असतो. ओव्हरड्राफ्ट म्हणजे छोट्या प्रकारचे कर्ज असतं, तुम्हाला वापरायला दिलेले थोड्या काळात हे पैसे असतात, ज्याला व्याजदर अतिशय कमी असतो. तर अशा प्रकारे ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी तुम्हाला जनधन खात्यावर मिळत असते. या व्यतिरिक्त तुम्हाला जो आहे विमा मिळत असतो, अपघाती विमा. जर अपघाती विमा मृत्यू झाला असतो वारसदाराला 2 लाख रुपये मिळत असतात. तर ही मोठी त्यामध्ये आनंदाची बातमी असणार आहे. सोबतच 10,000 रुपये तुम्हाला अडी अडचणीला तुमच्या खात्यात बॅलन्स जरी नसला तरी देखील मिळत असतात. तर अशा प्रकारे या जनधन खात्याचा फायदा होत असतो. आणि फेब्रुवारीचा हप्ता देखील आता लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे. आणि याचे जे जिल्हे असणार आहेत बघा, तर 6 विभाग जे आहेत बघा, आपल्या कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, त्यानंतर इकडे नागपूर विभाग. तर या 6 विभागातून एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी केली जाते. आणि जे जिल्हे कमी लोकसंख्येचे आहेत त्याची निवड आधी केली जात असते आणि त्यानंतर हळूहळू मोठ्या लोकसंख्येच्या जिल्ह्याकडे वळलं जात असतं. तर अशा प्रकारे याची वाटप देखील लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण त्याआधी तुम्ही एकदा चेक करा, जे तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर कोणाचं उत्पन्न वाढलेलं असेल का किंवा इतर सर्व गोष्टी चेक करा, बाबी चेक करा. कारण की आणि जर सर्व गोष्टी ओके असतील, ओके नसतील.